सभासदांना मिळणार मोफत गावपोच साखर. राज्यात आदर्श ठरलेल्या आणि ऊस उत्पादनात सदैव आघाडीवर असलेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या स्थापनेला 50 वर्ष पूर्ण झाले आहेत. यंदाचे वर्ष कारखान्याचे सुवर्ण महोत्सवी गाळप वर्ष आहे. या 50 वर्षाच्या कार्यकाळात नेहमीच सभासदांनी दाखवलेल्या विश्वासास पात्र राहत सह्याद्रीचा कारभार सुरू राहिला आहे. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेब आणि कारखान्याचे संस्थापक आदरणीय PD Patil साहेबांचा वसा आणि वारसा जोपासत कारखान्याचे विद्यमान चेअरमन माननीय बाळासाहेब पाटील कार्यरत आहेत. सह्याद्री कारखान्याच्या या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी सभासदांना एक अनोखी सुवर्ण भेट देण्याची ऐतिहासिक घोषणा नुकतीच केली आहे. सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त कारखान्याच्या सर्व पात्र सभासदांना एप्रिल 2025 पासून प्रतिवर्षी शेअरच्या प्रमाणात मोफत, तेही गावपोच साखर वितरण करण्याचा ऐतिहासिक गोड निर्णय चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी घेतला आहे. यामुळे शेतकरी सभासदांना आता आपल्या हक्काची साखर तेही आपल्याच गावात मिळणार आहे. शेतकरी सभासदांच्या हिताचा नेहमीच विचार करणाऱ्या माननीय बाळासाहेब पाटील यांना साथ देऊया. PD Patil पॅनेलच्या सर्व उमेदवारांना कपबशी या चिन्हावर शिक्के मारून प्रचंड बहुमतानी विजयी करूया.